हे किती जाती समाधान भाऊ?
हे करतात.
हे करदाती का? अरे वा,
गाड्या वगैरे क्लिअर.
गाडी वक करायला क्लिअर आहे. तर मित्रांनो, करदात जोड आहे आपलं बिलाडीचे व्यापारी समाधान भाऊ. किती हिची सांगायला किंमत?
यांचे सांगायला 55,000, द्यायला 50,000.
सांगायला 55, द्यायला 50,000 रुपये.
चॅनल तर पाहते तर 2-3 हजार रुपये कमी करून
चॅनलतर्फे आले ते 2-3 हजार कमी होऊन जातील. आपल्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी आहे. तर मित्रांनो, कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. सांगायला 55,000 रुपये, द्यायला 50,000 आहे. जर आपल्या चॅनलतर्फे जर जोड घेतली तर 1000-2000चा मान राहील मित्रांनो तुमचा.
ही एक जोडी
हे पण आपली आहे का? हे पण करतात आहे का?
हो करतात.
करतात. यांचे किती सांगायला?
यांचे 60,000.
यांचे सांगायला 60,000 रुपये.
हो, हे 50,000.
फायनल किती होईल ही जोड? 50ला फायनल होईल.
हो,
तर मित्रांनो, ही पण करदात आहे, यांचे पण आकलून पैसे असणार आहे. सांगायला 60,000 रुपये. भाऊ, आपला नंबर सांगा.
9172102054 समाधान नेता.
समाधान, चालेल. तर मित्रांनो, समाधान भाऊकडून तुम्हाला कामाची पूर्ण गॅरंटी राहील. जोड वगैरे बघू शकता मित्रांनो तुम्ही. जर तुम्हाला जोड घ्यायची असेल तर आपल्या चॅनलतर्फे घेतली मित्रांनो, तुमचा 1000-2000 कमी होईल जोडीमध्ये परत. तिकडची जोड आहे का तिकडची जोड आहे?
तिकडची.
तिकडची आहे का? किती त्याची सांगायला?
80.
80,000 रुपये का?
हा एक का बोला ना.
करतात आहे का ते? ते करतात जोडी.
नाही.
आणि हा पण करतात आहे.
हा बी करदास.
याची 40,000 आहे का सांगायला का फायनल आहे?
फायनल.
फायनल 40,000 रुपये का? तर मित्रांनो, आपलं गोंदूर गावाचे व्यापारी त्यांच्याकडून तुम्हाला नेहमी अशा चांगल्या क्वालिटीच्या जोड्या पाहायला भेटतील. आज तीन आले होते का तुम्ही?
हा नाही ना, अजून येत आहे.
येत आहे का अजून? बरं. तर आजचा बाजार मित्रांनो चांगला बाजार भरलेला आहे. आजचा जबरदस्त बाजार भरलेला आहे. अजून बाजार भरतोय मित्रांनो, फक्त 8 वाजलेले आहे. बघू शकता किती जोडे आलेले आहे. ही जोडी का भाऊ?
हा जोडी दादा नाही, ही जोडी हा दुसरी.
हा सिंगल आहे का इकडचा? ही जोड आहे का? तो सिंगल आहे का?
हां,
सिंगलची किती सांगायला?
त्याचे 35,000 रुपये दादा.
त्याचे 35,000. किती जाती तो?
हा करता आता.
करदात आहे का?
हां, हिची 85,000.
आणि जोडीचे? याचे 85,000 रुपये.
हां,
किती जाती आहे?
हे आत्ता पुरं होत आहे.
आता पुरे होत आहे का?
हां,
आपण दोंडाच्याची आहे ना?
हां, दोंडाचे.
तर मित्रांनो, आपलं दोंडाच्याचे व्यापारी आहे, त्यांनी किती आणले तुम्ही बैल आज?
आज 10 बैल आणले.
10 बैल आणलेले आहे का? त्या भाऊचं नाव काय आहे?
विठो गोपाल.
हां, विठोबा, बरोबर. तर मित्रांनो, आपलं दोंडाचे व्यापारी आहे, त्यांनी आज 10 बैल आणलेले आहे मित्रांनो. तर तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे देणार आहे, त्यांच्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहील मित्रांनो.
हो, एक देणार आहे का मधला?
तर मित्रांनो, त्यांचा नंबर आहे 9923516516. किती मागताय किल्ला हिला?
मागून आलं त्याला 75.
75ला मागू राहिले का? किती जाती?
तो करदातला दोन.
हे दोघंही करदातला आहे. तर मित्रांनो, हिला 75,000ला मागताय, करदात जोड आहे, बघू शकता जोडीची क्वालिटी वगैरे.
फिर जोत लेना बैलों को, फिर पैसे देना. जो नौ देके जाओ आज.
बैल घर कुछ जा रहा है ना अपने घर.
बछड़े जोतेल भी फिर अपन ने मेरा रोज है, झूठ नहीं बोलूंगा.
ऐसा है.
बछड़े जोतेल भी, जोतेल भी बछड़े.
अरे यार बोलो मत, वैसा मत. मीठ नहीं देगा रे.
कुछ भी नहीं देख. कल चारा भाई अपन.
किती जोड आणल्या किल्ला आज?
आपल्या पाहिजे 8 बिल होते, 3 निकले दादा.
अरे वा, 8 मधून 3 विकले का?
6 नाही जास्त बिल होते, 9 बिल होते आपल्याकडे.
9 होते का? बरं.
6 गाडी 6 गाडी आता ते दोघं नाही राहिले, 3 जोड्या राहिले.
ही जोडी हे दोघी जोड राहिले फक्त, असं आहे का? अरे वा. हिचे किती सांगायला?
यांचे आम्ही 81,000 सांगतो.
81,000 रुपये का? ते किती करदाता?
कडदातला सगळा आकलून बोली.
कुठली खरेदी आहे आपली?
ती आपली अक्कल गुयाची करते.
अक्कलकुवाची खरेदी का? अरे वा.
बैल टॉपचे बैल आकलून पैसे आणायचे.
तर मित्रांनो, टॉपचे बैल आहे, चांगल्या क्वालिटीची जोडी आहे मित्रांनो. आकलून पैसे आपलं जापी शिडाऱ्याचे व्यापारी आहे मित्रांनो, त्यांच्याकडे तुम्हाला गॅरंटीचे बैल पाहायला भेटतील. किती जाती आहे?
एक लागला, एक चांगला बैल.
एकही जाती आहे?
ते 6 7.
6-6 जाती आहे का? बरोबर.
तुम्हाला कोळेल बी नाही दिले, कोळेल बी नाही दिले. म्हणजे दुसरे ना त्यांना म्हणजे जोत लेना असं पोळी नाही म्हणजे.
हा
सिंगल सिंगल आहे नाही?
हा, सिंगल सिंगल आहे.
सिंगल सिंगल आहे. याची किती सांगायला किंमत?
याची 45 किंमत आहे.
45 किंमत आहे. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल.
2-5 हजार रुपये.
आणि याची किती?
याची 25,000.
याची 25,000. हा किती जाती? हा हा सहा जाती ना?
हा साधा ते. हा करदा ते.
हा कर जाती. तो कितीला फायनल होईल? हा
हा 2 जण 22-23.
22-23ला फायनल होऊन जाईल. बरं, आपल्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहील.
सर्व गॅरंटी राहील. 1 रुपयावर बैल दिला जाईल.
1 रुपयावरती बैल भेटणार आहे. तर मित्रांनो, कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. आपलं गाव कुठलं?
चिचगाव दंडाला.
चिचगाव दंडाण्याचे का? आपला नंबर सांगा बरं.
9860165179.
नाव तुमचं?
मोतीराम पाटील.
मोतीराम पाटील. तर मित्रांनो, कामाची गॅरंटी राहणार आहे. आता या दोन घरी आहेत का नाही?
नाही, गाडी नाही.
घरी विकले गेले का सर्व? तर मित्रांनो, विकले गेलेले नेहमी ते 2-3 जोडे आणत असतात बाजारामध्ये, घरी पण असतात मित्रांनो त्यांच्या. आता दोन बैल आणलेले मित्रांनो, सिंगल सिंगल आहे. दोघी साईड चालता का हे?
दोन्ही साईड चालतो.
तो पण दोघी साईड चालतो का? अरे वा. तर मित्रांनो, दोघी साईड चालणार आहे. बघू शकता, सिंगल सिंगल आहे ते. चालेल चालेल. मित्रांनो, सध्या बाजारामध्ये शेतकऱ्यांच्या जोड्या विक्रीसाठी येत नाही, नाहीतर आपण शेतकऱ्यांचे व्हिडिओ नक्की बनवतो. सध्या मित्रांनो आता असा टाईम आहे, आता शेतकरी जोडी घेतोय. अशी क्वचित शेतकरी मित्रांनो किती जोडी विकताय, नाहीतर पूर आता तुम्हाला बाजारामध्ये शेतकरी फक्त जोडी घेताना पाहायला भेटेल. काका, काय किंमत आहे जोडीची? 60,000 रुपये का? किती जाती आहे?
पूर्ण झाले.
पूर्ण झालेले आहे का? कामाची पूर्ण गॅरंटी?
हा, पूर्ण बिलकुल, पैसे द्यायचे नाही.
पैसे द्यायचे नाही का? बरोबर. अगोदर आकलून बघा, मग पटली तर अगोदर आकलून बघा, जोडी पटली तर घ्या.
हा, बरोबर.
बरोबर. कुठले आपण?
आत्मूर.
हातनूरचे का? नंबर आहे का तुमचा?
मग 8605483250.
बोला बरं. चालेल. तर मित्रांनो, शेतकरीची जोड आहे, गॅरंटीची जोड आहे मित्रांनो. जर तुम्हाला जोडी घ्यायची असेल तर काकांशी संपर्क करा. इथं मागितले का कोणी बाजारामध्ये?
हा, मागितले.
कितीपर्यंत मागताय?
ते 45ला मागितले.
45ला मागताय. आपल्या अपेक्षा कितीपर्यंत आहे?
55 पर्यंत.
55पर्यंत अपेक्षा आहे. तर मित्रांनो, 55पर्यंत काकांची अपेक्षा आहे, 45ला मागताय. जर तुमचा बजेट 50चा पुढं असेल मित्रांनो तरच त्यांना कॉल वगैरे करा.